जी की बरत चल नगरी। आई शिव जी की बरतिया हिमाचल।
सदनं सुताश्च सुधिया कान्ता मृदुभाषिणीं सन्मित्रं सधनं स्वयोध्यं शिवपूजनं प्रतिदिनं गमुपासते सततं धन्यो वदा. पूर्ण पूर्ण हिमालयामध्ये एकच भाव, आज मेरे भोले
की शादी है, आज मेरे भोले की शादी है, आज मेरे भोले की शादी है।
हे पहा, लक्षात घ्या. महाराज, लग्न जर आपल्या घरचं
भोले की शादी है, आज मेरे भोले की शादी है। ओ ऐसा लगता है सारे संसार की शादी है, आज मेरे भोले की शादी है, आज मेरे भोले की शादी है।
जय हो.
वक्त है खूबसूरत, बड़ा शुभ लग्न मुहूर्त, वक्त है खूबसूरत, बड़ा शुभ लग्न देखो क्या खूब सजी है मेरे भोले की सूरत, देखो क्या खूब सजी है मेरे भोले की मूरत। भगत सब नाचे गाए, देखो खुशियाँ मनाए। भगत सब नाचे गाए, देखो खुशियाँ मनाए। माता पार्वती की शादी है, मेरे भोले की शादी है। ओ भोले की शादी है, मेरे भोले की शादी, भोले की शादी है। देखो सब देवगण आए, देखो महेश भी आए, देखो सब देवगण आए, देखो जे भूत भी आए और ये पलीत भी आए।
पद्मपुराणामध्ये आलंय. धन्य देण्यासाठी या ठिकाणी आले.
स्वागत संस्थांचे पुजारी बंडू महाराज हे करीत आहेत. जोपर्यंत त्यांना शाल श्रीफळ बंडू महाराज देतील तोपर्यंत टाळ्याचा प्रचंड कडकड गजरामध्ये त्यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. श्री महाराज की संत अवधूत महाराज की या आपल्याला
जय हो. जय हो.
इथे येण्याचं जे महाराजांचं प्रयोजन आहे, महाराजजी सांगतात की या ठिकाणी कुंभ जे आहे ते कुंभ स्नानाला तीर्थराज प्रयागमध्ये येण्याचं आमंत्रण देण्यासाठी महाराज स्वतः या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. किशन महाराजांचं म्हणून या ठिकाणी मेष राशी गते सूर्य, मेष राशीमध्ये सूर्य असतो आणि सिंह राशीमध्ये देवराज गुरु बृहस्पती. त्यावेळेस प्रयागराज भवेत कुंभ, तीर्थराज प्रयागमध्ये सिंहस्थ कुंभ जो आहे याचं आयोजन होतं आणि या कुंभ पर्वामध्ये आपण सगळ्यांनी यावं म्हणून पूज्य महाराजजी या ठिकाणी आले. महाराजींनी आता सांगितलं की म्हणे महाराज, भगवंताचा विवाह झाला, एवढे वराती या ठिकाणी आहेत, तर आता या सगळ्या वरात्यांना जे कुंभ स्नानासाठी प्रयागमध्ये घ्या. एवढे आहेत, हे जे मराठी आहे, सबको तीर्थराज में आना है, आना है, आना है. मेला क्षेत्र शिबिर तीर्थराज प्रयागमध्ये सगळ्या येणाऱ्या शिवभक्ताची, हरिभक्तांची.
नमः शिवाय, हर हर भोले.
13 आखाड्यामध्ये प्रधान असल्यामुळे आपण टीव्हीवर पाहत असाल, युट्यूबवर मध्ये पाहत असाल, परवाच योगीजी अग्नि आखाड्यामध्ये सर्व चिकित्सा विचारित होते, महाराज काय लागतं? आपल्या आखाड्यामध्ये 10,000 रोज साधू संतांनी जनता भोजन करते, भोजन 10,000. त्याचे माझ्याकडे आता मीडियाचे युट्यूब असत आहे, मी सरपंचाकडे देतो, आपण पहा. अनेक आखाडे, अनेक 100 देशाचे राष्ट्राध्यक्ष आलेले आहेत. 100 देश, भारत तर आहेच आहे. त्या पवित्र पर्वकाळामध्ये आम्ही गेल्या 23 डिसेंबरला धर्मध्वज उभा करण्यासाठी आम्ही महंत या नात्याने तिथे पोहोचलो. धर्मध्वज असतो, त्याचे 4 दोर असतात. त्याचा दक्षिण दोर म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्रा हा जो प्रांत आहे त्याचा मान आपल्या महाराष्ट्राला आहे. त्याचा एक प्रतिनिधी म्हणून मी आपल्याकडे आलो. सरपंच साहेबांनी सांगितलं, महाराज तुम्ही या आणि जा. पण असा व्यस्तता असल्यामुळे कार्यक्रमाची काल अकोल्याला होतो, रात्री 2:30 वाजता जेव्हा आलो मी तो कार्यक्रम करून नियोजन सगळीकडे चालू आहे, सर्वांना निमंत्रण देण्याची प्रवृत्ती आहे. सर्व आपल्या आपल्या परीने पोहोचले, काही पोहोचायले, कारण काल 13लाही स्नान झालं. आता 29 जानेवारीला सर्वात मोठं पर्वकाळ जो आहे ते शाही स्नान आहे. आणि म्हणून असं मला वाटलं की याही ठिकाणी दरवर्षी जो त्रिवेणी संगम आहे आपण म्हणतो ना, हाही पर्वकाळ आहे, ही इथे त्रिवेणी संगम आहे. कथा त्रिवेणी संगम देव भक्त आणि नाम तेथी ते उत्तम चरणरज वंदिता. असा हा पर्वकाळ आणि याही पर्वकाळामध्ये, याही कुंभमेळ्यामध्ये आपला हा कुंभमेळाच आहे. पण जो प्रमुख कुंभमेळा आहे तो संगम त्रिवेणी संगम आहे आणि त्या त्रिवेणी संगमावर साधू संत सर्व हे ज्ञान घेऊन तिथे ऋषी मुनी बसलेले आहेत. म्हणून भगवान शंकराच्या जटेतून जी गंगा निघाली, तिचं जे वर्णन आहे हिमालयामध्ये, आणि तीच गंगा प्रयागराजला येऊन कशी स्थिर झाली, कशी त्रिवेणी झाली. आणि म्हणून त्या पर्वकाळावर तुळशीदास महाराज वर्णन करतात, मुद मंगलमय संत समाजे. काशी तिथे आहे आणि अयोध्या तिथे आहे, म्हणून हा त्रिवेणी संगम आहे. म्हणून सर्व तीर्थाचं दर्शन आपल्याला एक गटा होणार आहे. आणि 144 वर्षानंतर हा पर्व काळ आलेला आहे. किती आपण भाग्यवान आहोत. आपल्या जीवनामध्ये पुन्हा हा पर्व काळ येणार नाही, तुमच्या आमच्या कुणाच्या जीवनात येणार नाही, कारण 144 वर्ष आपण कोणीच जगणार नाही, पुन्हा जन्म घेऊन यावा लागेल आपल्याला. म्हणून आलेली संधी कोणी दवडू नका. म्हणून तुळशीदास महाराज म्हणतात, मुद मंगलमय संत समाजू, जो जग जंगम तीर्थ राजू. सर्व तीर्थांचा जो राजा आहे ती प्रयागराज आहे. त्या प्रयागराजमध्ये एकदा स्नान केलं की तुळशीदास महाराज म्हणतात चारही फल त्यांना प्राप्त होतात. काय काय फल प्राप्त होतं? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. सर जी काही जीवनामध्ये पाप घडलेली आहे त्या सर्व पापांचा नाश होतो आणि येणारं जे भविष्य काळ आहे त्याच्यामध्ये मनुष्य 144 वर्ष दरिद्री राहत नाही, गरीब राहत नाही. हे या स्नानाचं महत्व आहे. आणि म्हणून आपण दरिद्री राहत नाही, कारण हा पर्वकाळ आपल्या जीवनामध्ये आलेला आहे, उपस्थित झालेले आहे. म्हणून आपल्या नेत्रांनी जरी दर्शन घेतलं तरी आपलं जीवन कल्याण होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी जसा वेळ मिळेल, आणखी शिवरात्रीपर्यंत हा पर्वकाळ आहे, पण मुख्य पर्वकाळ उद्या 29 जानेवारीला आहे आणि 3 फेब्रुवारीला आहे. मी काही पत्रिका आणलेल्या आहेत, काही विशिष्ट व्यक्तीकडे मी देणार आहे. या स्नानाला आपण आवर्जून पोहोचा आणि तिथे भगवान शंकराचा दरबार आहे. म्हणून आज कथेचा फार मोठा योग आहे, आम्हालाही इथे येण्याचा योग आला.
संदीप मिश्रा महाराजांची ही परमसंख्येने आपण दरवर्षी ही कथा करता, ही कथा अशीच चालत राहो. या आपल्या कथेला आणि आपल्या कार्यक्रमाला कोणाची नजर न लागो एवढी भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या नवीन वर्षाची भगवान शंकराची ही निमंत्रण आणि रुक्मिणी प्राण संजीवन परमात्मा पंढरीनाथांचा आशीर्वाद आपल्याला देतो. मी जो श्लोक घेतलेला आहे सेवेसाठी की यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतिर्मम. सर्वांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे जन्मल्यापासून मरेपर्यंत की आम्हाला यश मिळेल का, आम्हाला आमचा जय होईल का, संसारामध्ये आमची कामं होतील का? हा प्रश्न धृतराष्ट्राने गीतेमध्ये पहिल्या वेळेला विचारला. पहिले धृतराष्ट्र विचारतो की माझ्या जीवनामध्ये माझा विजय होईल का नाही, मला यश मिळेल का नाही, माझी कीर्ती वाढेल का नाही? आणि याचं उत्तर संजयाने गीतेच्या शेवटच्या श्लोकामध्ये दिलेलं आहे. तेच म्हणतात की यत्र योगेश्वर कृष्णो, पहिला श्लोक कोणता आहे? धृतराष्ट्रवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे काय काय मामका पांडवा चैव किमकुर्वत संजय, कुणाचा विजय होईल? आणि ह्या विजयाची प्रत्येकाला आशा आहे की संसारात आपला विजय झाला पाहिजे, संसारामध्ये आपल्याला लाभ मिळाला पाहिजे, संसारामध्ये सुख मिळालं पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे. आणि त्याचे उत्तर
नमः, अध्यक्षाय नमः, नित्योभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वेभ्यो समोकजगदन्तस्य कपिलो गजकर्णिका लंबो सदा संग्रामे संकटचैव विघ्नतशमजायते. शुक्लाशानिस्तभगवान् मंगलं यतनो हरिवन्दनाय नमो नमो नमः.
संकल्प सांगतायत.
कृष्णपक्षाय नमः. सप्तमी तिथ्यानां, सप्तमी तिथ्यानां सकल सिद्धार्थ मंगळवासरे कावीग्रामे यजमाननामस्य, आपण आपलं नाव घ्या, यजमाननामस्य सकल सिद्धार्थ, पत्नीचं नाव घ्यायचं, सहपत्नी कसं कुटुंबानां नमः. ओम शंभवे नमः. धूपं समर्पयामि. गणपती दाखवायची. ओम शंभवे समर्पयामि. ओम ओम ओम.
काशी विश्वनाथ भगवान
की जय हो.
त्रिवेश्वर महादेव
की जय हो.
नमः पार्वती पतये. हर हर महादेव.
दंडवत नमस्कार करून महाराजजी दाट हे सगळ्यांचे शिव कोणतंही.